मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात सर्व? I hope सर्व ठीक असाल मित्रांनो. मित्रांनो, आज वाजलेत बरोबर सव्वा दहा आणि रोज आपण याच टायमात लॉगिंग करतोय. रोज विचार केला लवकर निघायचं, पण काय पॉसिबलच होत नाही मित्रांनो. आज संडे आहे म्हणत तसं, पण मी मुद्दामूनच उशिरा निघतो सॅटर्डे संडेला, कारण सकाळी काही कामच नसतात. लोक सात सात आठ आठ वाजल्यापासून लॉगिंग करून बसतात, पण काय बुकिंग पडत नाही त्यांना. त्यामुळे मी आज उशिराच काम चालू केलंय. आणि मित्रांनो, आपली पेट्रोल ना काल रिझर्वला लागलं, काय माहिती का, कारण लास्ट टाइम बरोबर एक महिना चाललं होतं, पण या टाइम मी पाचशे रुपयाचं मी टाकलं त्या दिवशी पेट्रोल. दोन वेळा मी पेट्रोलवर चालवली असेल गाडी, हार्डली वीस पंचवीस किलोमीटर चालवली तरी पण रिझर्वला लागली. काय माहिती, बघू आपण टाकून देऊ दोन पाचशे रुपयाचं परत एकदा पेट्रोल, म्हणजे दोन कांड्यात चढतील अजून वरती. सो मित्रांनो, मला हे सांगायचं होतं, कालपासून मित्रांनो एवढा भयानक काल संध्याकाळपासून पाऊस चालू झाला आहे. हे बघा काय पाऊस चालू झालाय खतरनाक मित्रांनो. काल लिटरली नवी मुंबईमध्ये एवढा पा म्हणजे एअरपोर्टपासून निघाला तेव्हा पाऊस लागला, पण जसं विक्रोळी पवई सोडलं एवढा खतरनाक पाऊस होता मित्रांनो. गा पुढची गाडी दिसत नव्हती. नवी मुंबईला आलो, घणसोलीच्या ब्रिज खाली माझ्या बंपरवरती पा बोनटवरती पाणी होतं मित्रांनो, बोनटवरती. मी भीती वाटत होती की गाडी थांबेल, पाणी गाडीत घुसेल, पण नाही मित्रांनो, इतकी गाडी मी फर्स्ट गिअरवर टाकून दाबली ना, रिक्षा बाईक सगळ्या बंद पडल्या होत्या, सगळ्या लिटरली हायवेला झिग झॅग करून मी फर्स्ट गिअरवरती गाडी टाकून जी काढली आहे मित्रांनो, एवढं धडधड धडधड झालं होतं मला की म्हटलं झालं आता संपला खेळ आपला. पण नाही, नशिबाने <laughs> नाही संपला खेळ आणि गाडी निघाली तिथनं. सो चला कामाला सुरुवात करूया आता. सगळ्यात पहिला गाडी कोल्ड स्टार्ट करून चालू केली आहे, गाडी गरम पण झाली आहे मस्तपैकी. कामाला चालू करू. पहिलं रिचार्ज करायचे आहेत आपलं आपल्याला, बघूया रिचार्ज किती वाजेपर्यंत व्हॅलिड आहेत. सो चालू करू आणि निघूया, चला. का सो गाईज, आलोय आपण <laughs> कुठे आलोय, भायखळ्याला. काय सांगू मित्रांनो, तीन ट्रिप कंप्लीट झाली कंटिन्यू मध्ये आणि आता वाजलेत सव्वा तीन. आपण गाडी काढली होती साडे दहा वाजता, पहिली ट्रिप भेटली होती सव्वा तीन मध्ये, तीन ट्रिप कंप्लीट झाल्या आणि आपला फिफ्टी पर्सेंट टार्गेट कंप्लीट झाला आहे मित्रांनो आता. आणि आपल्याला भेटली, आपल्याला ज्या साईडला जायची होती त्या साईडची ट्रिप भेटली आहे, म्हणजे कुठली, एअरपोर्ट साईडची. अंधेरी एअरपोर्टची नाही भेटली, अंधेरी वेस्टची भेटली, पण तिकडनं अंधेरी ईस्टला येऊ आपण, काय प्रॉब्लेम नाही. सो चला, पहिलं तर बुक कस्टमरचं इकडनं आता थर्ड पण आता चौथी पण पिक आपल्याला ट्रिप भेटली आहे. सो त्यांनी आहे ना एक पार्सल न्यायचं आहे फक्त छोटंसं. सो त्यांना फोन करूया आणि बघूया, त्यांनी नंबर पाठवला, त्यांच्यावर कॉन्टॅक्ट करूया आणि जाऊया. आणि मित्रांनो, काय पाऊस लागला यार, खतरनाक पाऊस आहे. आणि एक कस्टमर भेटली होती, आता तिचं स्टोरी नंतर सांगतो, पहिलं आपण नेक्स्ट पुढच्या ह्याला पोहोचू. चला. सो गाईज, आलोय आपण आता मरोळला आणि आपण लास्ट होतो भायखळाला. भायखळावरनं आपण गेलो अंधेरी वेस्ट लोखंडवाल्याला. लोखंडवाल्याला जसं ड्रॉप केलं तसं एक पाच मिनिटानंतर आपल्याला ट्रिप लागली मरोळला. आपल्याला यायचं होतं इकडेच एअरपोर्टच्या आजूबाजूला, कारण बाहेरच्या बाहेर काय संध्याकाळचा रेट देत नाही. मला एअरपोर्टला जायचं होतं आणि बरोबर आपण एअरपोर्टला आलोय टार्गेट पूर्ण करून. आता इकडनं घरी जायचं आणि अजून आपल्या गाडीमध्ये सी एन जी आहे मित्रांनो. सो मी आहे ना थोडीशी माझ्या कामाची स्ट्रॅटजी बदली केली, त्याने बराचसा माझ्या कामाच्या कामाला पण फरक पडलाय आणि कॉस्टला पण जो खर्च येतोय त्याला पण खर फरक पडला. सो आता चाललोय आपण एअरपोर्टला. आणि मित्रांनो, रोड इतके खाली आहेत ना आज पावसामध्ये, खूप मजा आली गाडी चालवायला. बाहेर उतरावंसंच वाटत नव्हतं आणि कंटिन्यू ट्रिप पडत होता, त्यामुळे काय मस्त वाटत होतं. पूर्ण मुंबईमध्ये असे जर रोड रोज असते तर रोज काम करायला मजा येईल मित्रांनो. सो चला आता जाऊया एअरपोर्टला, बघूया कधी ट्रिप पडते. I I hope पडेल, कारण आता सव्वा पाच साडेपाचला पाच वाजताची फ्लाईट होती आणि आहेत बऱ्यापैकी फ्लाईट, तर आपल्याला पडली तर पाहिजे ट्रिप आणि जी पण पडेल ती घेऊन निघायची आहे ठाणा, नवी मुंबई काही. सो चला जाऊया आपण एअरपोर्टला. आता पहिलं तर काहीतरी खायला घ्यायचं, कारण भूक लागली आहे मित्रांनो. काय खायला भेटते का बघतो आधी. चला पहिलं रस्त्यात बघतो काहीतरी खायला, कारण शोरमा खायचा आज इच्छा आहे मला. आज संडे पण आहे आणि चला शोरमा खाऊया. पण I hope इकडनं गेलं तर भेटेल शोरमा आपल्याला. चला इकडनं जाऊन बघूया. आपण आहे आता मरोळला. बऱ्यापैकी दुकानं, रस्ते आपल्याला माहिती आहेत कुठे कुठे काय काय भेटेल. सो त्यामुळे आपण आपल्या ह्याने ट्राय करतो. आणि आपण इकडनं गेलो तर थोडं पुढून पण निघू. टाइम तर सेम दाखवतो, दोन मिनिटं का लेट दाखवतो तो पागल. सो चला, पूर्ण रोड खाली आहेत मित्रांनो, पूर्ण सगळं बंद आहे आज, सगळं पूर्ण रोड. असे जर रोड रोज असेल तर काय मजा येईल. वा वा वा. संडे याचा संडे वाटतोय मित्रांनो. आज पावसामुळे कोणी निघाल नाही आणि फायनली पाऊस थांबलाय. आता किती वेळासाठी थांबलाय काय माहिती, पण थांबलाय. सो चला जाऊया आपण काहीतरी खायला घेऊया. खायला म्हणजे फिक्स आहे शोरमा. कुठेही गेला तरी मी शोरमा घेणार आहे पहिला. तो तिकडे इथे नाही कुठे भेटला तर मी तिकडे जाऊन घेणार, पण घेणार. आणि मग जाऊया एअरपोर्टला. चला, भेटला आपल्याला आता शोरमा इकडे जस्ट खायला आलोय आणि आहे मरोळ रोड. गाडी इकडे पार्क केली आपण. इकडनं हा सरळ गेला तो एअरपोर्टला आणि इकडे मरोळमध्ये गेला. चला घेऊया पार्सल, गाडीतच बसून खाऊया.